गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन ही मोठी बाजारपेठ असून राजकीय सत्ता केंद्र असलेल्या लासूर स्टेशन या गावात हृदय हेलावून टाकणारी घटना घडली असून माणुसकीला काळीमा फासल्याची घटना रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली असून कविता राजू साताळे वय सत्तावीस वर्षे या आदिवासी महिलेची प्रसूती उपचाराअभावी रात्रीभर पावसात रस्त्यात झाली. मात्र उपचाराअभावी नवजात अभ्रकाचा मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की लासूर स्टेशन येथील पंचशील नगर येथे राजू सातळे हे आदिवासी कुटुंब राहते. त्यांची पत्नी कविता साताळे वय सत्तावीस वर्षे या सहा महिन्यांच्या गर्भवती होत्या. त्या लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्याबाबतच्या ट्रीटमेंट देखील घेत होत्या. काल गुरुवार तारीख पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास अचानक पोटात दुखू लागल्याने रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास सावंगी येथील सरकारी दवाखान्यात गेले असता तेथे डॉक्टर उपलब्ध नसल्याचे नसल्याने सिस्टरने छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय जिल्हा रुग्णालयात रेफर करून उपचार करण्यास जाण्यास सांगितले. मात्र रुग्णवाहिका नसल्याने राजू पत्नीसह पुन्हा पंचशील नगर येथील राहत्या घरी आला. मात्र पुन्हा पोटात दुखत असल्याने एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल केला. मात्र रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. त्यात पावसाला सुरुवात झाली व लाईटही गेली व कविताला दुसऱ्या रुग्णालयात नेत असताना जास्तच त्रास होऊ लागल्याने शेजारी राहणाऱ्या आशा गट प्रवर्तक रेबेका फिलिप गुडेकर यांना बोलावले. मात्र अंधार व वरून पाऊस पडत असताना रस्त्यातच मोकळ्या जागेत कविताची प्रसूती झाली. मात्र आशा सेविका रेबेका गुडे यांची एकाकी उपचाराची झुंज अपयशी झाली व जन्मजात अर्भकाचा मृत्यू झाला व कविताला जास्तच त्रास सुरू झाल्याने एकशे आठ रुग्णवाहिकेला कॉल केला. मात्र तब्बल तीन तास रुग्णवाहिका वाळूज येथून येईपर्यंत फिलिप गुडेकर या ग्रामस्थाच्या गाडीत सावंगी चौक येथे ती तात्काळ बसलेली होती. रात्री बारा वाजेनंतर कविताला छत्रपती संभाजीनगर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तोपर्यंत मृत अर्भकाचा मृतदेह एका गोणीत बांधून घरासमोरील डाळिंबाच्या झाडाला बांधून ठेवण्यात आला होता. सकाळी बारा वाजता राजू घाटीतून घरी आल्यानंतर तब्बल पंधरा तासानंतर त्या मृत अर्भकावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र मृत बाळाची आई आताही घाटीत मृत्यूशी एकाकी झुंज देत आहे. जर वेळेवर उपचार मिळालेल्या मिळाला असता तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. दरम्यान लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची नवीन इमारत मंजूर झाल्याने जुनी जुनी इमारत पाडल्याने नवीन इमारतीचे काम चालू आहे. त्यामुळे पर्यायी व्यवस्था म्हणून सावंगी येथील उपकेंद्रामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराचे काम चालू आहे. मात्र त्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध उपलब्ध नसल्याने तसेच जागा अपुरी असल्याने महिलांची प्रसूती करण्यास, अपघातग्रस्त जखमींवर उपचार करण्यास जागा नाही. त्या ठिकाणी औषधीही बंद पडलेल्या संडास बाथरूममध्ये ठेवलेले आहे. एकूण पाच खोल्यांमध्ये लॅबोरेटरी कक्ष, वैद्यकीय अधिकारी यांचे कक्ष, ओपीडी कक्ष, कॉम्प्युटर कक्ष, औषधी कक्ष, केसपेपर कक्ष आदी सर्व या पाच खोल्यांमध्ये असल्याने रुग्णांना बसण्यासाठीही जागा नाही. त्यामुळे ओपीडीत आलेल्या रुग्णांना बाहेर उन्हात तात्काळ बसावे लागते. नवीन इमारतीचे काम होण्यास अंदाजे तीन वर्षाचा कालावधी लागेल. तोपर्यंत गरीब, गरजू व सामान्य रुग्णांना अशाच नरकयातना सहन कराव्या लागतील, अशी परिस्थिती सध्या लासूर स्टेशन येथे आहे. मात्र सध्या लोकप्रतिनिधी लोकसभेच्या निवडणुकीत बिझी असून लोकसभेचा प्रचार शिगेला पोचला असून लासूर स्टेशन येथील आरोग्याच्या परिस्थितीवर लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला वेळ नाही. त्यामुळे दुर्दैवी परिस्थिती लासूर स्टेशनसह पंचक्रोशीतील पन्नास ते साठ खेड्यातील रुग्णांना तीन वर्ष सहन करावी लागणार आहे.
नागपूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील ही आहे प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने निधी मंजूर केल्यामुळे या दवाखान्याचे काम प्रगतीपथावर आहे. मात्र काल लासूर स्टेशन येथील कविता सातळे ह्या आदिवासी महिलेचे गर्भवती महिला होती. त्या महिलेला लासूर स्टेशन येथील स्थलांतरित झालेल्या सरकारी दवाखान्यात नेले असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा उपलब्ध नव्हती व डिलिव्हरी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे रूम बेड त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यामुळे सदर महिला पुन्हा घरी आली आणि त्यानंतर एक दीड तासाने पाऊस चालू असताना त्या महिलेला ब्लडिंग चालू झाली. ब्लडिंग चालू झाल्यानंतर त्या महिलेला दवाखान्यात नेणे क्रमप्राप्त होते. त्यामुळे घरी त्या, त्या महिलेचा पती यांनी ॲम्ब्युलन्स पाहिले असता ॲम्ब्युलन्स भेटली नाही. त्यामुळे त्या महिलेची प्रसूती ही रस्त्यात झाली, उघड्यावर रस्त्यात झाली. त्यावेळी रात्री नऊ ते साडेनऊचा साडेनऊ वाजलेले होते. रस्त्यामध्ये पाऊस चालू असताना आणि लाईट गेल्यावर त्या महिलेची प्रसूती झाली आणि अक्षरशः ते बाळ त्या ठिकाणी मृत पावलं. त्यानंतर तीन तासांनी ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी आली आणि तीन तासानंतर त्या महिलेला छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. ती महिलाही मृत्यूशी झुंज देत आहे. विषय असा आहे की छत्रपती संभाजीनगरमधील नेते मंडळी राजकारणामध्ये गुंतलेले आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीसाठी जय्यत तयारी करत आहेत. मात्र एक आदिवासी महिला उपचार न भेटल्यामुळे मृत्यूशी झुंज देत आहे आणि त्या महिलेची डिलिव्हरी उघड्यावर झालेली आहे.
हे माझं माझ्या मिसेसला ब्लिडिंग चालू झाली आणि आमच्या मागं कोणी नव्हतं. मग नंतर ते रीना मॅडमला सांगितलं, त्यांना मग इकडं आम्हाला धाडलं आणि इकडून मग आम्ही डायरेक्ट औरंगाबादला, ते म्हणे इकडं त्याचं काय होणार नाही, तुम्ही औरंगाबादला जा. मग औरंगाबादला गेलो, मग तिथं ते झालं.
आता तब्येत कशी मिसेसची?
हा, मिसेसची आता तब्येत थोडी चांगली आहे.
या ठिकाणी प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्रात तुम्ही गेले होते सर्वप्रथम, त्यावेळेस डॉक्टरने काय सांगितलं?
डॉक्टर म्हणे इकडं म्हणे तू ते इलाज नाही होणार म्हणे, तुम्हाला डायरेक्ट घाटीतच जावं लागेल म्हणे.
अच्छा, मग तुम्ही
तिथं डॉक्टर उपलब्ध होते का?
हा, डॉक्टर होती एक मॅडम होती फक्त, बाकी कोणी नव्हतं. आणि त्या ते म्हणे डायरेक्ट म्हणे तुम्ही तिकडंच नाही म्हणे, कारण की रक्त लय चालू.
तर ते डॉक्टरनी सांगितल्यानंतर तुम्ही परत तिथं घरी आले, मग त्यानंतर काय आलं?
नाही, तिडूनच चालले गेलतो. हा, तिडूनच चालले गेलतो मग नंतरून.
तिथून गेले होते? डिलिव्हरी तिथं झाली ना?
हा, डिलेवरी इडं झाली, डिलेवरी इडं झाली त्याची.
आता मग डिलिव्हरी झाल्यानंतर डिलिव्हरी तर उघड्यावर झाली का?
हा, उघड्यावर झाली डिलिव्हरी भाऊ त्याची.
काय प्रकार घडला?
इथं एक ए एन सी होती सहा महिन्याची, सहा महिने काही दोन आठवडेवर झालेले होते. ए एन सी होती, तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं. तर मी आपल्या सरकारी दवाखान्याचं काम चालू आहे तर त्याच्यामुळं दवाखाना बंद होता, त्याच्यासाठी उपकेंद्रामध्ये तिला रेफर केलं. तर उपकेंद्रामध्ये सरांनी तिला सांगितलं की तुला ब्लिडिंग होती आहे, तुला घाटीला जावं लागेल, आणि मग त्याच्यामुळं ते वापस आले.
मग वापस आल्याच्या नंतर ते थोडा वेळ थांबले आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तिला जास्त ब्लिडिंग व्हायला लागली. मग ते आमच्याकडे आले तर आम्ही बघितलं तर आल्याच्या नंतर तिचं डायरेक्ट ऑबर्शन झालं, बच्चू डायरेक्ट बाहेर आलं आणि वर आतमध्येच राहिली आणि तिला खूप ब्लिडिंग व्हायला लागली. मग आम्ही एकशे आठची गाडी बोलवली. आमच्या आम्ही थोडं कंजेस्टेड एरियामध्ये राहतो, त्याच्यामुळे ॲम्ब्युलन्स आमच्या घरापर्यंत येऊ शकली नाही आणि त्याच्यामुळं मग पेशंटला एक आमचे शेजारी आहे फिलिप गुडेकर, त्यांच्या सुमो गाडीमध्ये टाकून सावंगी चौकामध्ये नेलं. चौकामध्ये पेशंट तब्बल तीन तास थांबलं, कारण ॲम्ब्युलन्स अवेलेबलच नव्हती. तब्बल अडीच तासात अडीच ते तीन तासानंतर पंढरपूरहून सावंगीमध्ये ॲम्ब्युलन्स आली. नंतर पेशंट त्याच्यामध्ये टाकून आम्ही घाटीला रेफर केलं.
अ, कमीत कमी एक ते दीड वर्षामध्ये बांधकाम पूर्ण व्हायची शक्यता आहे आणि आपल्याला मोठी जागा गावामध्ये उपलब्ध न झाल्यामुळे सध्या आपण उपकेंद्रामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये ओपीडी आणि इंजेक्शन वगैरे चालू केलेले आहेत. बाकी डिलिव्हरी आणि ऑपरेशनचे पेशंट आम्ही जवळच्या पी एच सीला सिद्धनाथ वडगाव येथे पाठवतो.
आपण या संदर्भात ग्रामपंचायतीला कळवलं होतं का? पर्यायी जागा
हा, या संदर्भात म्हणजे आम्ही सामान शिफ्ट करायच्या अगोदर ग्रामपंचायतला एक पत्र दिले आहे की आम्हाला जागा उपलब्ध करून द्या म्हणून, परंतु मग त्यांच्या बोलण्यानुसार आम्ही उप उपकेंद्र येथेच दवाखाना चालू केला.
अधिकारी चाटे साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की सदर ह्या बांधकाम होण्या होण्यासाठी किमान दोन ते तीन वर्षाचा वेळ लागू शकतो. मग जी काल रात्री कविता सातळे या महिलेची प्रसूती झाली त्यामध्ये जो बालक दगावला तशी परिस्थिती किमान तीन वर्ष आदिवासी महिला असेल किंवा जे गोरगरीब महिला आहे त्यांना सोसावू लागू शकते काय, अशी परिस्थिती सध्या निर्माण या लासूर स्टेशन परिसरामध्ये निर्माण झाली आहे. मात्र विषय असा आहे की सध्या लोकप्रतिनिधी हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मशगूल आहेत, परंतु सामान्य ज्या महिला असतील किंवा जनता असेल त्यांच्या आरोग्याच्या प्रश्नावर कोणीही लक्ष द्यायला वेळ नाही. लोकसभेचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना उघड्यावर आजच्या घडीला एकविसाव्या शतकाकडे भारत जात असताना उघड्यावर महिलाची जर प्रसूती होत असली तर यासारखी शोकांतिका महाराष्ट्रात तर सोडा पण भारतात नाही अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे लवकरात लवकर पर्याय व्यवस्था या दवाखान्याची निर्माण करण्याची मागणी ग्रामस्थ रुग्ण रुग्णांकडून होत आहे.